तर मित्र हो, UPSC केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत 82 जागासाठी भरती निघालेली आहे. युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन मार्फत ही भरती निघालेली आहे. तर जाहिरात क्रमांक आहे 11/2024 आणि टोटल जागा आहेत 82 जागा. तर 82 जागासाठी ही भरती निघालेली आहे. तर या पदाचे तपशील आहेत. डेप्युटी सुप्रिटेंडंट आर्किओलॉजिस्टसाठी पदसंख्या आहे 67 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. तर दुसरं पद आहे केबिन सेफ्टी इन्स्पेक्टर, 15 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. असे टोटल 82 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता आहे पदव्युत्तर पदवी, त्यामध्ये हिस्ट्रीमध्ये पदवी पाहिजे तुमची आणि PG diploma असेल तर ॲडव्हान्स डिप्लोमा आणि 3 वर्ष किंवा 3 वर्ष जरी अनुभव असला तरी तुम्ही ह्या पहिल्या पदासाठी अर्ज करू शकता. आणि पद क्रमांक 2 आहे 12वी उत्तीर्ण, केबिन क्रू म्हणून 10 वर्षांचा अनुभव किंवा सध्या केबिन क्रू म्हणून कार्यरत असावे लागते. वयाची अट आहे 5 सप्टेंबर 2024 रोजी, 5 सप्टेंबर 2024 रोजी. पद क्रमांक 1साठी 35 वर्षापर्यंत वय पाहिजे आणि पद क्रमांक 2साठी 40 वर्षापर्यंत वय असलं गरजेचं आहे. नोकरी ठिकाण संपूर्ण भारत आहे आणि फी ही जनरल, OBC, EWSसाठी 25 रुपये आहे. SC, ST, PH महिलांसाठी फी नाही आहे. आणि महत्त्वाच्या तारखा म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 5 सप्टेंबर 2024 12 म्हणजे 11:59 PMपर्यंत राहणार आहे. तर तुम्हाला या UPSCच्या यासाठी जर तुम्ही मेहनत केली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. 82 जागासाठी ही भरती निघालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.